sarthi, mahajyoti आणि barti फेलोशिप परीक्षेतील गोंधळ थांबता थांबेना अशी परिस्थिती आहे. पुन्हा एकदा sarthi, mahajyoti आणि बार्टीसाठी होत असलेल्या फेलोशिप परीक्षेत गोंधळ झाला असल्याचा एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. आज पुण्यात होत असलेल्या फेलोशिप परीक्षेला सामोरे जाणाऱ्या विद्यार्थ्यांना सील नसलेली प्रश्नपत्रिका देण्यात आली आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांनी या फेलोशिप परीक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत फेलोशिप परीक्षेचा पेपर फुटला असल्याचा आरोप विद्यार्थ्यांकडून केला जातोय. मागील वेळेसही झालेल्या परीक्षेत 2019ची प्रश्नपत्रिका या विद्यार्थ्यांना जशीच्या तशी देण्यात आली होती. त्यामुळे बराच गोंधळही झाला होता. त्यानंतर परीक्षा रद्द करून पुढे ढकलण्यात आली होती. पुढे ढकलण्यात आलेली ही परीक्षा घेत असताना पुन्हा एकदा या विद्यार्थ्यांना सील नसलेल्या प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी देण्यात आल्या आहेत. त्यामुळे sarthi, mahajyoti आणि बार्टीकडून घेतल्या जात असलेल्या फेलोशिपसाठीच्या या परीक्षेत मोठ्या प्रमाणात bhrashtachar होत असल्याचा आरोप विद्यार्थ्यांकडून केला जातोय. त्यामुळे कुठलीही परीक्षा न घेता या विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप मंजूर करावी अशी मागणी देखील यावेळी विद्यार्थी करीत आहेत.
एका पेपरला सील आहे आणि एका पेपरला सील नाही आहे आणि हा पेपर पुणे विद्यापीठातून झेरॉक्सला येत नाही, म्हणजे झेरॉक्स पेपर आहे हा आणि हा पेपर पुणे विद्यापीठातला छापून आलेला आहे, तर झेरॉक्स पेपरला सील नाही आहे. आणि जो सेट आहे सी आणि सेट डी आहे याला सील नाही आहे, कोरा पेपर आहे, झेरॉक्स पेपर आहे, प्रिंटमध्ये छापलेला आहे आपल्या झेरॉक्स सेंटरवर.